नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर यामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईला मानधनामध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे हे पण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. आदिती तटकरे म्हणाल्या की आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण 50% वाढ आम्ही केली आहे असे त्यांनी म्हटलेले आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ. तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो तुम्ही की यामध्ये ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000, इथे बघू शकता मित्रांनो की ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, त्यात आता 5,000 अधिक मिळणार आहेत. तर इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत होते, त्यात आता 5,000 अधिक मिळणार आहेत. तसेच मागच्या वेळेस 3,000 वाढवले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आले आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. सोबतच इथे पाहू शकता की इन्सेंटिव्ह देखील मिळणार. तर यामध्ये मित्रांनो त्या पुढे म्हणाल्या की अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मानधनात वाढ करण्यात आल्याने आम्हाला आनंद होत आहे. तर ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमची अग्रेसर मागणी पूर्ण केलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहिणीच्या ह्याच्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई, तर त्याचा इन्सेंटिव्ह देखील मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये ते अकाउंट होणार सील. तर दरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले आहे. त्याबाबत आदिती तटकरे म्हणाल्या की काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. जे 37-38 अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे. जे फॉर्म भरण्यात आलेत ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावर अन्याय होणार नाही, असे आदेश देण्यात आलेले आहेत. तसे आले आहेत तसे त्यांनी सांगितले. आतापर्यंत 1 कोटी 87 लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत. ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले आहेत त्यांना तिन्ही महिन्यांचे पैसे आणि ज्यांना आधी 2 महिन्याचे मिळाले त्यांना या महिन्याचे पैसे मिळतील, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविका ताईला आणि मदतनीस ताईला मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.